पीक कर्ज वाटपाच्या जिल्हास्तरीय समिती तसेच तालुकास्तरीय समितीच्या बैठकीला वारंवार गैरहजर राहणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांना थेट बँकेतूनच उचलून आणा असे आदेश सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पोलिसांना दिले असून पुढच्या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात तातडीची बैठक बोलावली. तीर्थक्षेत्र पंढरपूरचे विठ्ठल मंदिर मध्यंतरीच्या काही काळात गेल्या विविध बदलांमुळे त्याचे प्राचीनत्व हरवून बसले होते. शासनाच्या मान्यतेनंतर पुरातत्व खात्याचे अधिकारी कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराच्या सुशोभीकरणाच्या कामास सुरुवात झाली असून विशिष्ट पद्धतीने गरम वाळू व अत्याधुनिक मशीनद्वारे मंदिराच्या मूळ बांधकामास अजिबात धोका न पोहोचता ऑइल पेंट काढल्यानंतर मंदिराचं मूळ प्राचीन देखणेपण समोर आले. शासकीय जागेत अतिक्रमण करणे बार्शी तालुक्यातील कळमवाडी या गावचे सरपंच उपसरपंचासह पाच ग्रामपंचायत सदस्यांना चांगलेच अंगलट आला असून या प्रकरणी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पाच जणांना पदावर राहण्यास अपात्र ठरवले. यामुळं बार्शी तालुक्यात एकच खळबळ उडाली असून सोलापूर जिल्ह्यातील अनेक सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी अतिक्रमण केली असल्याची चर्चा आहे. आता या निकालामुळे संबंधितांचे धाबे दणाणले असून या कारवाईमुळे अतिक्रमण करण्यास चाप बसेल असा आशावाद कळमवाडीचे माजी सरपंच पोपट पवार यांनी व्यक्त केला आहे. चेष्टा मस्करीतून झालेल्या वादाचा राग मनात धरून कुस्ती शिकणाऱ्या चौघांनी मिळून पैलवान असणाऱ्या तरुणाला शिवीगाळ दमदाटी करत लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना सांगोला तालुक्यात घडली. ही घटना तेवीस मे रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास खवासपूर तालुका सांगोला येथील भारत भोसले यांच्या तालमीत घडले. शेत जमिनीच्या वादातून एकवीस वर्षे महिलेला मारहाण व तिचा विनयभंग केल्याप्रकरणी मंगळवेढा तालुक्यातील चिक्कलगीतील सात जणांवर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देऊन विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली असून महसूल पथकाने अवैध वाळू व वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या अकरा होड्या कटरच्या सहाय्याने नष्ट केल्यात. पंढरपूर शहर, इसबावी, चिंचोली भोसे या भीमा नदीपात्राच्या हद्दीमध्ये लाकडी होड्यांद्वारे अवैध वाळू उपसा व वाहतूक करण्यात येत होती. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात अनेक जुन्या आणि जीर्ण झालेल्या इमारती मोठ्या प्रमाणावर आहेत. या सर्व इमारती धोकादायक असल्याची गंभीर बाब समोर आली. अशा धोकादायक इमारतीमुळे आषाढी यात्रेसाठी येणाऱ्या वारकऱ्यांच्या जीवितास धोका असून मंदिर परिसरातील धोकादायक इमारतीवर आषाढी यात्रेपूर्वी कारवाई करून संभाव्य धोका टाळावा अशी मागणी वारकरी संघटनांनी केली.
पंढरपुरातील विठुरायाच्या मंदिराला सातशे वर्षापूर्वीचं देखणं रूप आणण्याचं काम सध्या सुरू असून देवाच्या दगडी गाभाऱ्यात नवीन मेघडंबरी बसणार आहे. यामध्ये देव पुढील शेकडो वर्षासाठी विसावणार आहे. सध्या विठुरायाच्या मूळ रूपात आलेल्या दगडी गाभाऱ्यात केवळ विठुरायाची मूर्ती पाहायला मिळते. आता देवाच्या आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीखालील दगडी सिंहासनावर ही नव्यानं बनवलेली मेघडंबरी उभी केली जाणार असून यावर मंदिर समितीकडून चांदीचं काम केलं जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. पंढरपुरात सहा ते एकवीस जुलै दरम्यान श्री विठ्ठल रुक्मिणीची आषाढी यात्रा भरत असून सतरा जुलैला पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्री विठुरायाची आणि रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा होणार आहे. एका तीस वर्षीय युवकाचा खोटा विवाह लावून त्याची सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम घेऊन तीन लाख एकवीस हजाराची फसवणूक करणाऱ्या सहा जणांच्या टोळीला मोहोळ पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. या प्रकरणातील चार महिलांना पोलिसांनी अटक केली असून या घटनेमुळे मोहोळ तालुक्यात एकच खळबळ उडाली.